तर फॅमिली, एखाद्यानं तुमच्यासाठी दरवाजा बंद केला तर त्याला हे सुद्धा दाखवून द्या की कडी दोन्ही बाजूने असते आणि दरवाजा दोन्ही बाजूने बंद करता येतं बरं का. हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओची नवीन सुरुवात झालेली आहे. त्या अगोदर मॉर्निंगचा ब्लॉग आहे. शुभ अशी आमची सकाळ झाली. सकाळ म्हटलं तरी 4-5 तरी वाजलेले असतील असं मला वाटतं. तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आपली काय सकाळ झाली, कुठे झाली आणि कशी सकाळ झाली आणि आपण कुठे आलोत हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, व्हिडिओ कसा वाटतो ते सुद्धा खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आपला आता ट्रॅव्हलमधला हा शेवटचा व्लॉग होणार आहे. त्यामुळे सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा, एकही माझे व्लॉग स्किप करू नका. खूप छान असे ट्रॅव्हलिंग व्लॉग आपले म्हणजे दिवाळी टूरचे व्लॉगिंग आलेले आहेत, त्यामुळे पूर्ण वॉचिंग करा आणि पूर्ण वॉचिंग करूनच कमेंट करा.
तर पॅलेस तर खूप सारे बघितले. त्यानंतर माझ्या आवडीच्या देवींना वगैरे किंवा देवतांना मला खूप छान असं जायला भेटलं. आता आमचे लास्टचे सगळे हे राहिलेले होते. तर या अगोदर आम्ही गेलो होतो पंढरपूरला. तर राज खूप लहान होता तेव्हा मी गेलेली, पण मला आतमध्ये काय दर्शनाला जायलाच नाही भेटलेलं. ते गेलो होतो आम्ही लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये, त्यावेळी मला दर्शनसुद्धा काय मला मंदिरसुद्धा पाहायला भेटलेलं नव्हतं. तर या अगोदर गेलो होतो आपण पंढरपूरला, तर तो पण ब्लॉग आपल्या यूट्यूब चॅनलवरती आलेलाच आहे. मग काय आलं तुळजापूरला, छान असं दर्शन झालं. पहाटे पहाटेचा टायमिंग होता, आमची ट्रॅव्हल झालेली होती खूप सारी आणि इथे पण खूप सारी अशी गर्दी होती. आणि प्रत्येक वेळेस तिथं काही ना काही म्हणजे लाईन चेंज केलेले असतात. कधी इकडच्या साईडने दर्शन देतात तर कधी दुसऱ्या बाजूने दर्शन देतात, तर कधी डायरेक्ट दर्शन वगैरे भेटतात. तर जेव्हा पण आपण कधी तिथे जातो ना, तर कुठल्या टायमिंगला वगैरे जातो त्या टायमिंगवरती ते कधी दर्शन मिळणार, कसं मिळणार नाही आणि रांग कुठून असणार ते त्याच्यावरती डिपेंड असतं. तर फायनली आपण पूर्ण लॉंग अशी रांग होती ते सगळी करून क्रॉस आपण आलो फायनली तुळजापूरच्या देवीला दर्शनाला.
तू एकलेलं
10 रुपये का?
व्हिडिओ घेतला नाही.
मला वाटतं पहाटेचे 4:30 किंवा 5 तरी वाजलेले असतील आम्ही तेव्हा गेलेलो होतो. तरीसुद्धा किती दर्शनाला गर्दी वगैरे होती बघा आणि पूजा वगैरे हे सगळं चालू होतं. कुठल्याही मंदिरमध्ये जाताना प्रसन्न तर वाटतंच, पण एवढ्या लवकर आणि एवढ्या पहाटेच्या टायमिंगला मी फर्स्ट टाईम असं तुळजापूरच्या देवीला गेलेली, खरंच खूप छान वाटत होतं. तर आपण इथून साडी घेतलेली होती. मी म्हटलं मला काय कन्फ्युजन होतं साडीच्या बाबतीमध्ये, हे मी मला माझ्या अगोदरच्या तुळजापूरच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलंच आहे. तर मी ती साडी घेतलेली होती. तर त्यानंतर ना इथे मी दोनदा तुळजापूरला आली, पण असं झालं ना अचानक दुसऱ्या गावी कुठेतरी जाऊन तिकडून आम्ही इकडे आलो. यावेळेस तर आम्ही टूरसाठी गेलेलो आणि नंतरच मग तिथे आलो ना, तर हे पण अचानक झालं, त्यामुळे ते साडी काही माझ्याकडे अवेलेबल नव्हती, म्हणजेच ते मी साडी काही घेऊन आलेली नव्हती, त्यामुळं काही ठरवून आलो नाही म्हणून शक्य काही झालं नाही. यावेळेससुद्धा मला ते साडी घेऊन नाही येता आली, म्हणजे घालून नाही येता आली. तर त्यामुळे मला थोडंसं तिथे बघून सॅड वाटत होतं की असं का झालं की दोन वेळेस मी इथं आली पण माझी इच्छा ते पूर्ण का नाही झाली. तर होईल, आई तुळजाभवानीची जेव्हा कधी इच्छा आहे ते साडी वेअर करून मी इथे यावं, ते तेव्हाच वेळ येणार, कारण आईला जेव्हा वाटतं आपल्या बाळाला कधी कुठल्या स्वरूपात कसं पाहायचं आहे ते आई ते नक्कीच करत असते.
तर बघा किती छान असा कळस आहे आणि किती छान असं हे मंदिर आहे. जेव्हा आपण आतमध्ये प्रवेश करतो तेव्हाच हे मंदिर आपल्याला समोर पाहायला भेटतं. चला तर मग आपली दिवाळी टूर सुद्धा मस्त शांतता आणि समाधानाची झाली. सगळ्या देवांचे दर्शनसुद्धा खूप छान असे झाले. तर आता आम्ही चाललो आहे आमच्या गावाला, म्हणजेच आता आमचं सगळं काही इथून झालेलं आहे फिरून, आता आम्ही जातोय. तर अगोदरचे व्हिडिओ सगळे बघितला नसेल तर बघून घ्या सगळेच. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सगळेच तुम्हाला कसे वाटतात ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आता.